हाय, नमस्कार. नमस्कार एव्हरीबडी. तुम्ही मला विचारायचा एक प्रश्न, त्या अगोदरच मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देते. मला माहिती आहे तुम्ही मला काहीतरी प्रश्न विचारणार आहे पुढं जाऊन, त्यामुळं म्हणलं उत्तर आताच आपण देऊन ठेवा, म्हणजे परत परत आपल्याला ते प्रश्न कोणी विचारणार नाही. तर आपलं सगळं काम झालेलं आहे. तिकडं भाजी झालेलं आहे, भाजीवर जा काव्या. आमची काव्या आहे ती काव्या, सिंगममधली काव्या. हो का? आपलं फ्रीज काय चालू नाही, पण फ्रीजवर बघा सामान राडा किती आहे, वजन काटा आहे,
केळ,
केळं, खायची माती. कसा आहे आमच्या घरामधला पसारा राडा. काल आणलेली अंडी बघा लपवून ठेवल्या ते, पण लपवून ठेवल्या ते अंडी, पण ते नाही बाई फुटायचे.
<laughs> लपवून ठेवले, साऊन.
इकडे हो का खाटावरचा असा आवरलेला आहे दोन्ही बाजूनं.
इकडे बाहुली उभा केली या.
हे बाहुली उभा केली रातच्याला भ्या वाटायला. आणि इथं आपलं मेकअपचं सामान, एखाद्याला टायल पाहिजे असला तर ह्या टायलावर फराफरा वडलं तर कसं आहे.
<laughs> नाही,
आणि ह्या ब्रशवर पावडर सांडन, ती ब्रश उचलून होतं तिथं ठेवायचं.
आपल्या कपड्याला दरवाजा आहे ना, आपले कपडे स्वच्छ असतात, ती ठेवलेल्या त्यात म्हणून झाकलंय ती दिदीने.
होय का? आणि तुम्हाला आता सांगायचं म्हणजे तुम्ही मला जे प्रश्न करणार आहे ना पुढं जाऊन, तर त्या प्रश्नाचं उत्तर मी इकडं देणार आहे तुम्हाला. कारण ही खोली आपण एक खोली घेतलेली आहे आणि ही एक खोली, तर ह्याच्यामध्येच रात्री आम्ही सगळेजण झोपत असतोय. तर त्या दिवशी पण हा बघा तुम्हाला सांगते, म्हणजे कोणवारी रविवारी हो का, एक मोठा लट साप तिथं येऊन मांडणीच्या तिथं असा बसला होता. तिकडं काय पळून जायला जागाच नव्हती त्या सापाला. ह्या घरामध्ये 2-3 जवळजवळ साप निघलेलं. तुम्हाला मी सांगितलंच, आले आले आम्ही साफसफाई करत होतो तेव्हा इथं का नाही हिटर ठेवायचं होतं सोनीचं, इथं बी एक साप निघला होता. तर परवाच्या दिवशी इकडं साप निघला होता. ही भांडी सोनीची आहे ती. आणि आता का नाही सोनी आणि छकुली त्यांच्या वरच्या घरी गेलेले आहे, वरच्या घरी गेलेले आहे. आता कशाला गेली ती पण सांगते तुम्हाला, कारण ती गेलेली आहे त्यांचा पसारा आणायला. कारण सोनी आता तिच्या तिच्या खोलीत इथं राहणार आहे येऊन.
मग ही
काय कशाला चांगली चांगली कपडे पोरगी काढायला लागली, कुणाच ठावते सोनी खवळण की कोणी का घाललं ना, पण तुझा आहे, पण एवढं चांगलं आहे ना ती येड्याचा बाजार नुसता.
ही कोण घालतंय? ही कोण घालतंय? माझं आहे हे माझं आहे.
तर सोनी इथं राहायला येणार आहे, तिची तिची एक खोली. त्यामुळं का नाही आता आपल्याला झोपायची सोय आपली पलीकडल्याच घरात, कारण इथं काय पसारा ही ती काय नसल्यामुळं आपल्याला तिकडली खोली काय पुरत नाही एक. त्यामुळं का नाही आम्ही इकडं झोपत होतो. सारवण सुरवण काढलेलं आहे, तुम्ही मला दिसतच असं आहे का नाही. आणि पाठीमागलं ती टेबल आहे व पाठीमाग काय झालं आहे, पाईपलाईन फुटलेली आहे, त्याच्यामुळं टेबल आहे. तुम्हाला दाखवते, पाठीमागणं पण सगळी साफसफाई केलेली आहे. पण पाणी चालू झालं का नाही तर तिथल्या पाईपातनं पाणी गळतंय ना, त्यामुळं आता नाही गळत, नाहीतर काल लय गळत होतं. हो का, अशी अडचण आहे. आज ही साफसफाई करायची आहे. तर जाळीतली पण साफसफाई केली, कारण आपल्याला आणायच्यात कोंबड्या. आणि आता तुम्हाला गाडी दाखवते मी आपली. तर हा का ही गाडी इकडं एवढा लांब उभा केलेला आहे. गाडी आहे पंक्चर, त्या दिवशी बॅटरी आणून टाकली आहे. स्टार्टरवर चालू ही होती, फक्त आता पंक्चर आहे, एवढंच आपल्या गाडीचा प्रॉब्लेम आहे. सोनीनं डाळ शिजाय घातली, आवरली ही, आंघोळ ही केली, त्यामुळे ती गेलेली आहे तिकडं आणायला. सोनी तिची तिची तिच्या खोलीत राहीन पलीकडं, आपण आपल्या खोलीत एका खोलीत राहायचं या. कारण सोनी इथं राहायला नव्हती म्हणून मी इथं राहायला आलते, तुम्हाला तर माहितीच आहे. पण सोनी वर असली की सगळे लेकरं वरच, आणि आम्ही बी झोपायला जायचो वरच. मग आता आम्ही यायला लागलो, मग आम्हाला सोन्या सोबत यायला लागली इकडं झोपायला, कारण आम्ही इकडं, कारण कवर हे तिथंच वरच थांबणार ना, त्यामुळं आम्ही मग खाली झोपायचं ठरवलं. मग सोने आम्हाला सोबत येत होते झोपायला, मग लेकरं ही ते सगळी इकडंच, मग दिवसभर बी इकडंच. मग सोने मला इथं राडा ही ती काढू लागत होती ना, साफसफाई ही ते. मग त्यामुळं मग त्यांचं असं ठरलं की मग सारखीच खाली जाते ही ती, म्हणून राहा म्हणलं खालीच झोपायला इकडंच, खाया प्या इकडं, दिवसभर लेकरं इकडंच. मग त्या तिकडल्या त्यांच्या घरी व्हायला लागला सारखा राडा राडा, लेकरं बी सारखं येर जरा घालायला लागलेत. ते सासू सासऱ्यांना इकडं खालच्या इकडं खाली येणं होत नाही, कारण तिकडं त्यांची सगळी शेती भाडी आहे सगळं, म्हणजे जनावरं ही ते तिकडलेच घरे आहे. आणि मी इथं असल्यामुळं सोनी माझ्याकडे येते, मग मला इथं सोबत कोण नाही त्यामुळं. आणि रोज तर कवर कुठवर जाणार ना मी तिकडंच, मग त्यामुळं ती पसाराच सोनी इकडं घेऊन येणार आहे तिचा तिचा. मग ह्या खोलीमध्ये सोनी राहणार आहे, कारण ती सासू सासऱ्यांना इकडं येणं होत नाही.
आणि सोनीला मला सोडून तिकडल्या घरी राहू वाटत नाही, म्हणजे झोपायला. आणि रोज रोज तर कवर आम्ही तिकडं जाणार ना, अशा गोष्टी. नाही तर परत अजून म्हणसान की तुझ्यामुळंच असंच तसंच, त्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगूनच टाकावं. आणि पहिलं सोनी हे तर राहत होते, तुम्हाला पण माहिती आहे की उगाच ते माझ्याकडून तिकडून आलते म्हणून ते तिकडं राहत होते, सोबत पण होईन म्हातारा म्हातारीला म्हणून. सोनीचा फोन बी येतच आहे का? मी तर आता फोन लावायचे होते, कारण सोनीवर असले की आमचं सगळं गबाळ लेकरा बाळांसहित तिकडं वरच्या घरी.
पण गेलं ती काय शाळेत सगळी
आज गेले ते शाळेत सगळे. तुझं काय नियोजन आहे शाळेचं?
अगं मी काकाला म्हणते म्हणते, काका म्हणते उद्या उद्या उद्या, अजून त्यांचं उद्याच येतं.
जाऊ दे, सोनू माव इथं राहाय आली की आपण तिकडं जाऊ भाळवणीला. जायचं का?
जाऊ बाया.
भाळवणीला आवडतं का इथंच आवडतं?
भाळवणीलाच आवडते, तिथं माझ्या मैत्रिणी नाही ते शाळेत, तिथं काहीच करमत नाही मला.
होय का? बघू, सगळ्या तुमच्या मनासारखं करते, माझ्या पण मनासारखं. माझ्या नाही बरं का, कारण माझं मन तिकडं भाळवणीला नको वाटतंय. आपल्या घरात वास्तू दोष पण निघलेला आहे. काल
तुला तर वास्तू दोष दिसतोय.
रविवारी गेलो होतो ना आम्ही तिकडे दत्ताच्या मंदिरात, त्या टायमाला तिथं सांगितलं वास्तू दोष आहे म्हणून. तिथं काय म्हणजे तिथं लय साध्या सोप्या पद्धतीनं सांगतात. आपल्याला अंक मनात ठेवायला लावतात, आपण ते अंक त्यांना सांगायचा, मग ते टायमिंग हे ते बघून मग त्या
तू कधी ठेवलेला का मम्मी? तू कधी ठेवलेला?
नंबरची ओळ वाचली. अशा गोष्ट आहे त्या.
तू किती नंबर ठेवला सांग की.
कधी कधी काय गोष्टींवर विश्वास ठेवण्यासारख्या गोष्टी पण घडतात आणि काय काय वेळेला असं विश्वास ठेवावं का नाही ठेवावं का नाही असं पण वाटतं. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
इथनं टकली.
बघू सोनी काय काय तिचा बिराड घेऊन येते, आपण बघू <laughs> आपल्या व्हिडिओमध्ये पुढच्या. सोनी काय व्हिडिओ बनवतच नाही. तुम्ही म्हणसान काय त्यांचं भांडण तंडण झालंय काय? भांडण बिंडण काय नाही झालेलं, बिगर भांडणाचंच बिराड घेऊन यायला लागली. कारण माझा पण जीव जाणतात ना सगळेजण, कारण सोनीच्या घरातले सगळेच चांगले येतं, माया करतात. म्हणजे सोनीची सोडा, माझी पण माया करतात. आता तू काय तिची केस ना केस उपटून टाक, ठेवते बाहुली.
नाही निघत तुझे केस.